माझे नाव अनुताई वाघ. माझा जन्म एक माझा जन्म मोरगाव, पुणे, एकोणीसशे एकोण सतरा मार्च एकोणीसशे दहा दहा स सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव. कोसबाड या आदिवासी श या आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या काम करणाऱ्या समाजसेविका, शिक्षणतज्ज्ञ होत्या. त्यांनी त्यांनी शिक्ष शिक्षणाद्वारे आदिवासींच्या जीवनात जागृती निर्माण कर करण्याचे काम केले. पालघर जि जिल्ह्यातील कोसबाड इथे पा बाराबाई ताराबाई मोहक मोर मोडक यांच्या यांच्यासोबत बाल बालशिक्षणाचे कार्य केले. अशा या थोर आदर्श महिन्याला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.